अक्राणी महल किल्ल्याचं जतन व संवर्धन करण्यात यावं अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, वनसिंग पटले, बिलीचा पाडा अध्यक्ष बिरसा फायटर्स किसन वसावे, जयसिंग वसावे, जयसिंग वळवी, हाना पटले, माधव वसावे, सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित, रोहिदास वळवी, पंकज वळवी, अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अक्राणी हा पूर्वी परगणा होता. याला काही आख्यायिका आहे. अक्राणी किल्ला हा महाराणा प्रताप यांच्या बहिणीने बांधला. तिचं नाव अक्काराणी होतं. तिच्या नावावरूनच या किल्ल्याला अक्काराणीचा महल असं नाव पडलं. आज धडगाव तालुक्यास अक्राणी महल तालुका असं संबोधलं जातं. राजवैभवाच्या खुणा आजही जपणारं अक्राणी हे ऐतिहासिक गाव नकाशात धडगाव तालुक्यात असलं गावांवर अंमल तळोदा तालुक्याचा आहे. अतिदुर्गम भागात सातपुड्याच्या कडाकोपऱ्यात कोणतीही वाहतूक साधने नसताना हा किल्ला बांधला गेला याचं आश्चर्य आहे. मोगलांची, होळकर पेशव्यांची आणि ब्रिटिशांची आक्रमणं झेलत अक्राणी महल किल्ला भग्नावस्थेत असला तरीही गतकाळातील इतिहासाची साक्ष देतो. संपूर्ण विटांनी बांधलेल्या या किल्ल्याचा बुरुज व प्रवेशद्वार सुस्थितीत दिसला असला तरी दुर्लक्षित आहे. महालाच्या दक्षिण, पूर्व, पश्चिम दिशेच्या भिंती उभ्या असून ठिकठिकाणी पडझड झाली आहे. महालाचा मुख्य भाग पडलेला असला तरी अवशेष राजपुतांचा राजेशाही थाट, त्यांचा डामडौल याची साक्ष देतो. किल्ल्यात एक भुयार आहे. किल्ल्यातील जुन्या काळातील दगडी वस्तू भग्न अवस्थेत आहे. किल्ल्यात एक विहीर व सुंदर असं घोटीव व घडीव दगड वापरून बनवलेलं मंदिराचे अवशेष आहेत. मंदिरातून अखंड पाण्याचा स्रोत वाहतो, तो संपूर्ण वर्षभर आटत नाही. मंदिरावर ठळक अक्षरात राणी काजल मंदिर असं लिहिलंय. या किल्ल्याच्या अवशेषात येथील आदिवासींना चांदी व तांब्याची नाणी सापडली असंही सांगण्यात येतं. नाण्यावर शहा असा उल्लेख असून काही नाण्यावर कुतुबुद्दीन असा उल्लेख आहे. ऐतिहासिक वारसा जपणारा हा किल्ला पूर्णपणे दुर्लक्षित आहे. शासनाकडून ऐतिहासिक वास्तू जपण्यासाठी करोडो निधी खर्च केला जातो, परंतु अक्राणी महल हा किल्ला अद्याप शासनाकडून व लोकप्रतिनिधीकडून दुर्लक्षित आहे. आदिवासी भागात ऐतिहासिक वारसा जपणारा हा किल्ला शासनाकडून जतन व संवर्धन केला गेला तर नंदुरबार जिल्ह्यात हे एक पर्यटन प्रसिद्ध स्थळ होऊ शकतं. आदिवासींना रोजगार मिळू शकतो. म्हणून अक्राणी महल किल्ल्याचं जतन व संवर्धन करण्यात यावं अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली आहे.
आज आम्ही बिरसा फायटर्स टीम अक्राणी महल येथे आलेलो आहे. अक्काराणी यांचं या महलमध्ये वास्तव्य होतं. त्या अक्काराणीच्या नावावरनंच या तालुक्याचं नाव अक्राणी असं पडलेलं आहे. अजूनही महसुली दप्तरवरती कागदोपत्री अक्राणी हेच नाव चालतं. आज आम्ही अक्राणी या गावाला इथं भेट दिल्यानंतर, हा जो महल किल्ला बघितल्यानंतर या किल्ल्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. हा किल्ला अस्ताव्यस्त झालेला आहे. हा पुरातन किल्ला आहे. इतिहास या किल्ल्याला मोठा आहे, परंतु इथले जे पुढारी आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, या इतिहासाकडे, आमच्या या अक्राणी महालाकडे दुर्लक्ष केल्यामुळे अत्यंत अस्ताव्यस्त अशी ही वास्तू झालेली आहे. आज इथं आम्ही प्रत्यक्षात भेट दिल्यानंतर खरोखरच इथं काहीतरी चांगलं काम करण्याची गरज आहे. ही वास्तू जतन करण्याची गरज आहे. इथं एकदम हा जो महल आहे पूर्णपणे नाहीसा होण्याच्या वाटेवरती आहे. म्हणून प्रशासनाने आणि जे कोण आमच्या या जिल्ह्यामध्ये पुढारी आहेत त्यांनीसुद्धा या वास्तूकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या अक्राणी महालाच्या या वास्तूची दुरुस्ती करण्यात यावी. इथं जो अक्राणी महालवरून जो काय मोठा इतिहास आहे तो जतन करण्यात यावा, म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे प्रशासनाकडे आता मागणी करणार आहोत. इथली जी दुरावस्था आहे ती दूर झाली पाहिजे, अशी आमची याच्यापुढे मागणी राहणार आहे.